नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला अध्यात्म, वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मातील अद्भुत रहस्य सांगतो. आज आपण जाणून घेणार आहोत हिंदू धर्मातील टॉप पाच शक्तिशाली यंत्रे जी तुमच्या घरात धनधान्य, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, सौभाग्य घेऊन येतात. जर तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी, नकारात्मक ऊर्जा किंवा पैसा टिकत नसेल तर या यंत्राचं यंत्राची स्थापना तुमच्या घरामध्ये नक्कीच फायदेशीर ठरेल. नमस्कार, UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला यंत्रस्थापनेच्या योग्य पद्धतीबद्दल आणि काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. जसे जे काही मंत्र होते आपले पाच मंत्र धन धनप्राप्तीसाठी, तसेच हे यंत्र आहेत आणि ही यंत्र तुम्ही यंत्राची पूजा कशी करायची, त्याची स्थापना कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, यंत्र हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ आहे याचा उपयोग करणे. यंत्र हे भगवंताचे तांत्रिक स्वरूप असतात आणि त्यांच्या विशेष आकृत्यामुळे देवी ऊर्जा निर्माण होते. योग्य पद्धतीने यंत्राची जर स्थापना आणि उपासना केल्यास ती शक्तिशाली कंपनं निर्माण करतात आणि त्याचे सकारात्मक परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात. आज अस आज आपण अशाच पाच प्रभावी यंत्राबद्दल बोलणार आहोत जे आपल्या घरात धनधान्य, ऐश्वर, सौभाग्य प्राप्ती करून आणू शकतात. कुबेर देव हे संपत्ती आणि ऐश्वर्याचे स्वामी मानले जातात. हिंदू धर्मानुसार कुबेर यांच्या कृपेने धनसंपत्ती मिळते. त्यांचं हे पहिलं यंत्र आहे श्री कुबेर यंत्र. तर श्री कुबेर यंत्राचे मुख्य फायदे काय आहेत? तर अचानक धनलाभ, व्यवसायामध्ये वाढ होणे, पैसा टिकून राहणे. हे कुठे आपण ठेवायचं आहे, कुठे तिची स्थापना करायची? घराच्या उत्तर दिशेला किंवा तिजोरीत कुबेर यंत्र ठेवा आणि दररोज कुबेर यंत्राचा कुबेर मंत्राचा जप करा. पहिले मी मंत्र सांगितलेलेच आहेत, तरीसुद्धा अजूनसुद्धा ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः. पुन्हा एकदा ऐका, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः ह्या मंत्राचा आपण जप करायचा आहे. कुबेर यंत्रासाठी आपण हा जप करून त्याची स्थापना त्याच्यात करायची आहे. त्यानंतर आहे श्रीयंत्र. हे चौथ्या क्रमांकावर आहे श्रीयंत्र. हे सर्वात प्रभावी आणि पवित्र यंत्र मानले जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रीयंत्राची पूजा केली जाते. श्रीयंत्राचे फायदे: आर्थिक स्थैर्य, संपत्ती वाढवणे, घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे आणि मानसिक शांती मिळवणे. हे यंत्र घराच्या पूजाघरात किंवा मुख्य दरवाजाजवळ श्रीयंत्र ठेवायचं आहे. श्रीयंत्रसमोर दररोज श्रीसूक्त पाठ करा आणि माता लक्ष्मीच्या कृपेचा लाभ घ्या. त्यानंतर आहे ते महामृत्युंजय यंत्र. तीन नंबरला आहे महामृत्युंजय यंत्र. महामृत्युंजय यंत्र हे शिवशंकरांना समर्पित आहे, भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. हे तिसऱ्या क्रमांकावर आहे महामृत्युंजय यंत्र. हे भगवान शिवांचे अत्यंत प्रभावी यंत्र असून आयुष्य वाढवण्यासाठी आणि आजारापासून संरक्षणासाठी हे पूजले जाते. हे यंत्र रो आपण रोग, संकट आणि अपघातापासून बचाव, आयुष्य वाढणे आणि आरोग्य सुधारणे, नकारात्मक ऊर्जेचा नाश होत नाश होतो अशा कारणासाठी हे यंत्र आपण वापरायचे आहे. ह्या यंत्राची स्थापना आपण हे यंत्र पूजाघरामध्ये ठेवा आणि रोज महामृत्युंजय मंत्र आपण जपायचा आहे. महामृत्युंजय मंत्र तो असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिबंधनान मृत्यो मुक्षे मामृतात. हा मंत्र आहे. मंत्र मोठा आहे जरा, त्यामुळं पण हे महामृत्युंजय मंत्र आहे. त्या मंत्राचा आपण पठण करून हा म जो यंत्र आहे ते आपण आपल्या पूजाघरात किंवा बेडरूममध्ये ठेवा. रोज महा महामृत्युंजय यंत्राची मंत्राची आपण जप करा. अशा प्रकारे हे तिसरं प्रभावी यंत्र होतं. आता आहे दुसरं प्रभावी वास्तुदोष निवारण यंत्र. घरात वाईट ऊर्जा आणि नंतर सुधारलेली स्थिती हे आपल्या पाहण्यासाठी दुसऱ्या क्रमांकावर आहे ते वास्तुदोष निवारण यंत्र. जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काहीही चुकत असेल तर हे यंत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. नकारात्मक ऊर्जेचा नाश करणे, घरात शांती आणि समृद्धी येणे आणि कुटुंबातील मतभेद कमी होणं होणे ही या यंत्राचे फायदे आहेत. हे यंत्र आपण मुख्य दरवाजाजवळ किंवा हॉलमध्ये आपण स्थापना करायची आहे. अशा प्रकारे ह्या यंत्राची आपण स्थापना करा. ह्याला म्हणायचं वास्तुदोष निवारण यंत्र. आणि सगळ्यात पहिलं जे आहे ते लक्ष्मीनारायण यंत्र. सर्वात प्रभावी असं लक्ष्मीनारायण यंत्र आहे. हे यंत्र भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी शक्तिशाली स्वरूप आहे. धनसंपत्ती आणि सौभाग्य वाढवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे. आणि ह्या यंत्राचा आपण फायदे जे आहेत ते पैसे टिकून राहतात, नवनवीन संधी मिळतात, व्यवसायात प्रगती होते, घरात शांती समाधान राहते. हे कुठे ठेवायचं आहे तर हे यंत्र पूजाघरामध्ये ठेवा आणि रोज त्याला दीप धूप आपण ओवाळायचा आहे. श्री महालक्ष्मी मातेचा मंत्र कोणताही तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणा. श्री लक्ष्मीनारायण महा म्हटलं तरी चालेल किंवा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. महालक्ष्मी मातेचे पाच मंत्र मी सांगितलेले आहेत, त्यातला तुम्ही कोणताही एक मंत्र तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हे आपण सिद्ध करून हे यंत्र आपल्या घराच्या देव्हाऱ्यामध्ये हे यंत्र ठेवायचं आहे घरात. त्यामुळे शांती, समाधान, सुख, शांती, समाधी समाधान लाभते, पैसे टिकून राहतात, नवनवीन संधी प्राप्त होते आणि व्यवसायात प्रगती होते. ही अशा प्रकारची ही ही यंत्र पूजाघरात ठेवा आणि रोज दीप धूप लावून ओवाळा. तर मित्रांनो, ही होती पाच शक्तिशाली यंत्रे जी तुमच्या घरामध्ये धनसमृद्धी, सौख्य, स्व सौभाग्य, आयुष्य, आरोग्य तुम्हाला मिळेल. अशा प्रकारची ही पाच यंत्रे आपण यंत्रे आपण तयार करून घ्या किंवा आयतीसुद्धा तयार मिळतात. त्याला घरामध्ये आपण सांगितलेल्या मंत्राने सिद्ध करायचं आहे आणि ते आपल्या सांगितलेल्या ठिकाणी ठेवायचे आहेत. नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हे त्याचा चांगला फायदा मिळेल. सुख, शांती, वैभव, आरोग्य तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. ओम श्रीराम जय राम जय जय राम, जय लक्ष्मी माता की जय. लक्ष्मी नारायण महा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.